नमस्कार मित्रांनो, सर्वात प्रथम व्हिडिओ सुरू करण्या अगोदर मी एक गोष्ट स्पष्ट करतो की मुंबई पोलीस आज रस्त्यावर आहेत म्हणून आपण आपले परिवार आज आपल्या घरी सुरक्षित आहोत. अशा इमाने इतबाने काम करणाऱ्या आमच्या पोलीस बांधवांना, अधिकाऱ्यांना जन आधार टाइम्स तर्फे आमचा सॅल्यूट आहे आणि खरोखरच त्यांची कामगिरी ही कौतुकास्पद आहे. परंतु काही मुठभर पोलीस अधिकारी आहेत ज्यांच्यामुळे संपूर्ण खात्याची बदनामी होते आणि असेच काही पोलीस अधिकारी आमच्या आरे पोलीस स्टेशनमध्ये देखील आहेत जे सर्वसामान्यांना न्याय देत नाही आहेत आणि मोठ्या प्रमाणात भ्रष्टाचार, गैरकारभार ह्या ठिकाणी सुरू आहे. त्या संदर्भात आम्ही आता एक सिरीज चालू करणार आहोत आणि एवढे मोठे घोटाळे आहेत की कमीत कमी ह्याचे दहा ते पंधरा भाग बनू शकतात आणि आम्ही ते बनवण्याचा पुरेपूर प्रयत्न करत आहोत आणि आमच्याकडे या संदर्भातले ठोस पुरावे आहेत. त्या पुराव्यांच्या आधारे आम्ही हे जे सर्व भाग बनवणार आहोत. आणि आरे कॉलनीमध्ये जो अनधिकृत जे धंदे सुरू आहेत त्या संदर्भात त्याबाबत आम्ही हे सर्व गोष्टी समोर आणणार आहोत. मोठ्या प्रमाणात ह्या ठिकाणी चुकीच्या गोष्टी होत आहेत, अनधिकृत बांधकामं सुरू आहेत, गैरधंदे सुरू आहेत आणि विशेष म्हणजे आरे पोलीस स्टेशनमध्ये एका वरिष्ठ पोलीस निरीक्षक, महिला वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत, त्यांनी स्वतः आरे कॉलनीमध्ये अनधिकृत पोलीस बीट चौकी उभारलेली आहे. त्याबाबत देखील आपण व्हिडिओ बनवणार आहोत. दुसरे एक अधिकारी आहेत ज्यांनी दोन हजार अठरामध्ये गंभीर प्रकरण समोर आले होते, परंतु त्याकडे दुर्लक्ष केलं, त्यामुळे शासनाचा दोन ते तीन करोड रुपये महसूल एका महसूल चोराने या पोलीस अधिकाऱ्यांशी संगनमत करून बुडवलेले आहेत. दोन ते तीन वर्ष आरे कॉलनीमध्ये एका गो गोडाऊनमध्ये धान्याचा काळाबाजार सुरू होता, त्या ठिकाणी देखील दुर्लक्ष केलं आणि हे सर्व प्रकरण उजेडात आणल्यानंतर पत्रकारांवर कशा प्रकारे खोटे गुन्हे नोंद करण्यात आले त्याची देखील आम्ही येत्या काही भागामध्ये व्हिडिओ ठोस पुराव्यासहित व्हिडिओ बनवण्याचा आम्ही प्रयत्न करू. काही पोलीस अधिकाऱ्यांना जे आरे कॉलनीत असे देखील काही प्रकार आहेत, काही पोलीस अधिकारी आहेत ज्यांनी आरे कॉलनीमध्ये मोकळ्या जागेत झोपड्या बनवलेल्या आहेत, त्याचे देखील आमच्याकडे काही माहिती आहे, ती देखील आम्ही येत्या भागात प्रसिद्ध करू. मुळात आरे दुग्ध वसाहतीची स्थापना ही दुधाच्या धंद्यासाठी झाली होती, परंतु ह्या दुधाच्या धंद्याच्या व्यतिरिक्त बाकी सर्व गैरधंदे सुरू आहेत आणि दुधाचा धंदा हा बंद करण्यात आलेला आहे. दुधाच्या डेअरीच्या ज्या मशिनी आहेत त्या भंगारात विकण्यात आलेल्या आहेत, त्या मध्ये देखील मोठा भ्रष्टाचार झालेला आहे. आरेतील अधिकाऱ्यांनी देखील मोठ्या प्रमाणात चुकीच्या बेकायदेशीर गोष्टी केल्या, त्या देखील आम्ही ह्यापूर्वी तर आमच्या जनाधार टाइम्समधून प्रसिद्ध करतच होतो.
यापूर्वी आम्ही जन आधार टाइम्सच्या माध्यमातून प्रसिद्ध करत होतो. आता आम्ही ते ठोस पुरावे व्हिडिओच्या माध्यमातून देखील जनतेसमोर आणण्याचा प्रयत्न करणार आहोत. आणि ह्या आमची विनंती आहे की हा व्हिडिओ आपण जास्तीत जास्त शेअर करा. व्हिडिओ आवडल्या व्हिडिओ आवडला असल्यास चॅनल लाईक करा, सबस्क्राईब करा. त्यामुळे ह्यानंतर जे आम्ही भाग बनवणार आहोत ते देखील आपल्यापर्यंत पोहोचू शकतात. तर आता आपण सुरुवात करू. एक गंभीर असं एक प्रकरण आहे. आरे कॉलनीमध्ये एक आदिवासी परिवार आहे जे मागील एक ते दोन वर्षापासून न्यायाच्या प्रतीक्षेत आहे, परंतु त्यांना आरे पोलिसांकडून न्याय मिळत नाही. आज आपण त्या प्रकरणाची थोडक्यात आपण आम्ही आज माहिती देणार आहोत आणि त्याचा देखील आपण अजून एक ते दोन भाग ह्या ठाकरे फॅमिली जे आहे, ज्यांची एक एम I am पक्षाचा पदाधिकारी रईस यासीन अन्सारी म्हणून व्यक्ती आहे, ज्याने ठाकरे फॅमिलीची रूम, ठाकरे जे आदिवासी परिवार आहे त्यांचे खोटे कागदपत्र देऊन, खोटी चुकीची माहिती देऊन त्यांना अश्लील भाषेत शिवीगाळ करून त्यांचे राहते घर हडपले आहे आणि यामध्ये पोलिसांची भूमिका फारच संशयास्पद आहे. त्याबाबत आपण आता थोडक्यात आम्ही तुम्हाला ह्याबाबतची एक माहिती देतो. नमस्कार, मी निलेश धुरी, जन आधार टाइम्समध्ये आपले आम्ही स्वागत करतो. आरे कॉलनीमध्ये एक ठाकरे परिवार आहे, ज्यांच्या घराचे कागदपत्र, त्यांचे जे नातेवाईक आहेत ते वेगवेगळ्या विभागात राहतात, त्यांचे कागदपत्र एम I am पक्षाचा पदाधिकारी रईस अन्सारी याने आरे कार्यालयात सादर करून त्यांची रूम हडप केली असा या ठाकरे परिवाराचा आरोप आहे. आणि ती रूम त्यांची हडप करण्याचा प्रयत्न होणार असल्याची माहिती ह्या परिवाराने तीन आठ दोन हजार तेवीस रोजी आरे पोलीस स्टेशनमध्ये लेखी पत्राच्याद्वारे दिली होती. हे पत्र आपण पाहू शकतो. आणि ह्या ह्या पत्राच्या हे पत्र दिल्यानंतर त्यांचे राहते घर कशा प्रकारे हडप करण्यात आले ह्याची आपण ही आजच्या भागात आपण हे आपण मांडणार आहोत. तर हे पत्र दिल्यानंतर ठाकरे परिवार ह्यांचा मोठा मुलगा आहे अक्षय म्हणून, त्याला महाराष्ट्र नवनिर्माण सेनेचा शाखा अध्यक्ष पूर्वी होता संजय शिंदे, आता त्याची हकालपट्टी केलेली आहे पक्षात या प्रकरणानंतर. त्याने एम I am पक्षाचा पदाधिकारी रईस अन्सारी याच्या सांगण्यावरून अक्षय याला आणि त्याचे काका म्हणजे जी ही महिला आहे तक्रारदार, तिचा मोठा मुलगा आणि धीर यांना फोन करून धमकावले. त्या त्यानंतर दिनांक अठरा आठ दोन हजार तेवीस रोजी सकाळी आरे पोलिसांनी त्यांच्या राहत्या घरामधून, म्हणजे जे घर आत आता रईस अन्सारी याच्या ताब्यात आहे, त्या राहत्या घरामधून त्यांच्या मुलाला अटक केली. अटक केल्यानंतर त्या महिलेने आमची मदत मागितली. आम्ही पोलीस स्टेशनमध्ये गेलो आणि त्यावेळी आम्ही पाहिलं की त्या मुलाला पोलिसांनी अनधिकृतपणे बेकायदेशीर ताब्यात घेतले होते. मग त्यावेळेला आम्ही पोलीस उपायुक्त माननीय स्मिता साहेब, झोन बाराच्या पोलीस उपायुक्त यांना आम्ही एक मेसेज केला व्हॉट्सअपच्या माध्यमातून. तो मेसेज देखील आपण पाहू शकता. त्या मेसेजच्या नंतर त्या मुलाला सोडण्यात आला. त्यानंतर त्या महिलेचा ती महिला आणि आम्ही सकाळपासून रात्र रात्री बारा वाजेपर्यंत आम्ही पोलीस स्टेशनमध्ये होतो. त्या महिलेचा रात्री उशिरा जबाब नोंद करण्यात आला. तो जबाब नोंद केल्यामध्ये त्यामध्ये त्या महिलेने संपूर्ण त्या महिलेवर जो काही गंभीर जी काही प्रकार घडलेला आहे त्याची सविस्तर माहिती पोलिसांना दिली. त्या अनुषंगाने पोलिसांनी अठरा आठ दोन हजार तेवीस रोजी त्या महिलेचा जबाब नोंद केला. त्या महिलेने त्या जबाबामध्ये अत्यंत गंभीर अशा गोष्टी नमूद केल्या की त्यांना जातीवाचक, एकदम खालच्या पातळीच्या, भयानक अशा खालच्या पातळीच्या अश्लील भाषेत शिवे शिव्या देण्यात आल्या. आम्ही त्या सांगू शकत नाही एवढ्या त्या शिव्या अशा दे देण्यात आलेल्या आहेत. आणि ह्याबद्दल ताबडतोब ॲट्रॉसिटीचा गुन्हा नोंद होणे गरजेचे होते, परंतु तसे झाले नाही. त्यामुळे ती महिला निराश झाली. त्यांनी त्यानंतर या संबंधित जबाबाच्या नंतर जे संबंधित अधिकारी होते त्यांच्या वेळोवेळी त्यांची भेट घेतली. अप्पर पोलीस आयुक्त यांची भेट घेतली, पोलीस उपायुक्त झोन बारा यांची भेट घेतली, सहाय्यक पोलीस आयुक्त, वरिष्ठ पोलीस निरीक्षक यांची वेळोवेळी भेट घेतली. न्याय मिळत नसल्यामुळे या महिलेने अनुसूचित जाती जमाती आयोग आयोगाकडे या संदर्भात तक्रार दिली. तक्रारीनंतर अनुसूचित जमाती आयोगाने अनुसूचित जाती जमाती आयोगाने अहवाल सादर करण्यासाठी पोलिसांना पत्र दिले. त्या पत्रानंतर देखील पोलिसांनी अहवाल सादर केला नाही. त्यानंतर पुन्हा दोन वेळा स्मरणपत्र देण्यात आले, परंतु पोलिसांनी अहवाल सादर केला नाही. आणि अत्यंत गंभीर गोष्ट म्हणजे त्या सर्व प्रकरणानंतर सहा महिन्यांनी आरे पोलिसांनी या महिलेला एक पत्र दिले. ते पत्र देखील आपण हे पाहू शकतो. सूचनापत्र, आरे पोलिसांचं हे सूचनापत्र आहे. या सूचनापत्रामध्ये पोलिसांनी अन्सारी याला पुरेपूर वाचवण्याचा प्रयत्न केल्याचे दिसून येत आहे. मुळात अन्सारी हा तेरा नऊ दोन हजार तेवीस रोजी त्यांनी न्यायालयात खटला दाखल केल्याचे या सूचनापत्रात नमूद आहे. परंतु या महिलेची जी तक्रार आहे ती तीन आठ दोन हजार तेवीस महिन्याभरापूर्वीची तक्रार आहे आणि अठरा आठ दोन हजार तेवीसचा जबाब आहे. आणि या जबाबाच्या नंतर तेरा नऊ दोन हजार तेवीस रोजी हा व्यक्तीने केवळ या पूर्ण प्रकरणामधून कुठेतरी आपला बचाव व्हावा आणि कारवाईच्या भीतीने कुठेतरी पोलिसांची दिशाभूल करण्यासाठी किंवा पोलिसांनीच त्याला कदाचित ही आयडिया दिली असेल की असं काहीतरी तुम्ही खटला एक दाखल करा ज्याच्या ज्यामुळे आम्हाला यामधून पळवाट मिळेल. तर असा हा दुसरं म्हणजे ह्यामध्ये न्यायालयाने माननीय न्यायालयाने असे कोणतेही आदेश दिलेले नाही आहेत की खटला दाखल करू नका, गुन्हा नोंद करू नका, असे कोणतेही आदेश नाही आहेत. तिसरं म्हणजे ह्या प्रकरणात यांनी लिहिलेलं आहे की हे दिवाणी स्वरूपाचे प्रकरण आहे, परंतु हा महिलेचा जबाब आपण पाहू शकतो, महिलेची तक्रार आपण पाहू शकतो. त्यामध्ये तिने स्पष्ट लिहिलेलं आहे की त्यांना अत्यंत अश्लील भाषेत शिवीगाळ करण्यात आलेली आहे. त्यांचे जे कागदपत्र आहेत त्यांच्या नातेवाईकांचे, यांचे हे कागदपत्र आरे प्रशासनाला देऊन आरे प्रशासनाची दिशाभूल करून त्यांचे राहते घर हडप करण्यात आलेले आहे. त्यांच्या मुलाला शिवीगाळ करण्यात आली आहे, धमकावण्यात आले आहे. त्यामुळे हे क्रिमिनल प्रकरण आहे, परंतु हे आरे पोलिसांनी दिवाणी स्वरूप सिव्हिल प्रकरण म्हणून निकाली काढून त्यांचा हा अर्ज दप्तरी दाखल केला. या सर्व प्रकरणानंतर संबंधित व्यक्तीवर कोणतीही कारवाई होत नव्हती. संबंधित व्यक्तीची डेअरिंग वाढली, त्रास देण्याचा प्रकार वाढला आणि तो ठाकरे ठाकरे परिवाराने असा आपला आता ज्या पत्रामध्ये आपल्या पत्रामध्ये ठाकरे परिवाराने असा आरोप केला आहे की या अन्सारी नामक व्यक्ती त्यांच्या मुलाला धमकावत होता, त्या तुझ्या विरोधात कोर्टात खटला दाखल केला म्हणून त्याला सांगत होता, शिवीगाळ करत होता, रस्त्यावर त्याची अडवणूक करत होता, असं त्यांनी ठाकरे परिवारानेच आपल्या पत्रात लिहिलेलं. आणि ह्या सर्व गोष्टीमुळे त्यांचा मुलगा घाबरला आणि त्यामुळे त्यांनी आत्महत्या केली. आत्महत्या केल्यानंतर ठाकरे परिवार त्यावेळी वरिष्ठ पोलीस निरीक्षक श्री जगदीश देशमुखे साहेब होते, त्यांना सांगत होता की हे हा आत्महत्याचा प्रकार नाही आहे, चौकशी करा, परंतु त्यांनी काही चौकशी केलेली नाही आहे आणि हे आत्महत्या म्हणून हे त्यांनी दाखवण्यात आलेलं आहे. त्यानंतर ह्या महिलेने ह्या संपूर्ण प्रकरणाबाबत आरे पोलिसांमुळे त्यांच्या मुलाने आत्महत्या केल्याचे तसेच त्यांचे राहते घर, ज्या घरात त्या राहत होत्या ते घर त्यांच्या मुलाला अनधिकृत पोलिसांनी ताब्यात घेतलं आणि ते रही रईस अन्सारी याच्या ताब्यात दिलं असं तक्रार केलेली आहे. आणि रईस अन्सारी याच्या विरोधात ॲट्रॉसिटी, खोटे कागदपत्र दिले म्हणून चारशे वीस आणि त्यांच्या मुलाने ज जो आत्महत्या केली त्याला हा व्यक्ती जबाबदार असल्याचे कारण सांगत त्याच्यावर गुन्हा नोंद करण्यासाठी आरे पोलीस स्टेशनला पत्र दिले. परंतु आता हा व्हिडिओ बनवण्याचा कारण हे आहे की त्या ठाकरे परिवाराला पत्र एक देण्यात आलेलं आहे, ज्यामध्ये त्यांनी लि पोलिसांनी लिहिलेलं आहे की आपण दोन दिवसात येऊन आपले म्हणणे मांडावे, जर आपण नाही आलात तर आपले काही म्हणणे नाही असे समजून हा तुमचा अर्ज निकाली काढण्यात येईल. त्यानंतर ठाकरे परिवार पोलीस स्टेशनमध्ये गेले, परंतु त्यावेळी संबंधित अधिकारी उपलब्ध नव्हते. तिथून त्यांनी फोन केला, फोन ते उचलायला तयार नाहीत. आणि आत्ता देखील ठाकरे परिवाराने चार ते पाच वेळा संबंधित अधिकाऱ्यांना फोन केले आणि तीन वेळा पोलीस स्टेशनमध्ये गेले आहेत, परंतु ते संबंधित अधिकारी यांची भेट घेत नाहीत आणि कुठेतरी ह्या पूर्ण प्रकरणाकडे दुर्लक्ष करत आहेत. आणि ह्या जी ह्यांनी तक्रार केली, आपले सरकार पोर्टलवर तक्रार केली आहे आणि एक हे पोलीस स्टेशनचं एक पत्र आहे जे पूर्वी माहिती अधिकारात देण्यात त्या देण्यात आलेलं आहे. त्यामध्ये पोलिसांनी असं लिहून दिलं आहे की कोणताही अर्ज प्राप्त झाल्यानंतर सात दिवसात तो निकाली काढण्याचा माननीय न्यायालयाचे आदेश आहेत, परंतु हे ह्या कोणत्याही गोष्टी होताना दिसून येत नाही आहेत. आणि रईस अन्सारी हा एक परप्रांतीय व्यक्ती आपल्या महाराष्ट्रात येऊन मराठी व्यक्तींना धमकावतोय, आदिवासी व्यक्तींचे खोटे कागदपत्र देऊन आपली आपल्या ताब्यात घेत आहे, झोपडी ताब्यात घेत आहे. तसेच त्याने युनिट क्रमांक एकोणतीस ह्या ठिकाणी देखील शासनाची जागा अनधिकृत भराव टाकून आपल्या ताब्यात घेतलेली आहे. त्या ठिकाणी पूर्वी आदिवासी बांधवांचा एक बोर्ड होता, तो बोर्ड काढण्यासाठी त्यांनी पोलीस स्टेशनमध्ये पत्र दिले आणि त्या पत्रावर अत्यंत तात्काळ पोलीस कारवाई करण्यासाठी उतावळे झाले होते. हे पत्र आपण पाहू शकतो. परप्रांतीय व्यक्तीच्या पत्रावर तुम्ही दहा ते पंधरा दिवसात कारवाई करण्यासाठी तत्पर असता आणि एक इथले भूमिपुत्र, मूळचे आदिवासी महाराष्ट्रीयन, त्यांनी तीन वर्ष झाले न्यायासाठी झटत आहेत, त्यांना न्याय मिळत नाही आहे. आणि ह्या हे सगळे हे एक एक उदाहरण आहे, असे अनेक उदाहरणं आहेत, असे अनेक अनधिकृत गोष्टी आरे पोलिसांनी केलेल्या आहेत ज्याचे ठोस पुरावे आमच्याकडे आहेत आणि टप्प्याटप्प्याने आम्ही त्याचे भाग प्रसिद्ध करू. रईस अन्सारीचं असं म्हणणं आहे की त्याने ठाकरे फॅमिलीकडून दोन हजार सोळामध्ये त्यांचे राहते घर विकत घेतलेले आहे. त्याबाबत आपण पुढच्या भागात सविस्तर बोलणारच आहोत, परंतु त्याने जे पेपर जे सादर केलेले आहेत आरे कार्यालयात, घर दुरुस्तीसाठी त्याने अर्ज दिला होता, त्या अर्जासोबत ठाकरे परिवाराचे काही पेपर त्याने कागदपत्र सादर केले, परंतु ते कागदपत्र तपासले असता त्यामध्ये देखील भरपूर चुकीच्या नियमबाह्य गोष्टी झालेल्या आहेत. त्याने ठाकरे फॅमिलीकडून घर घेतलं, त्या घराच्या समोर मोकळी जागा होती, त्या ठिकाणी आता सध्या दुकान आहे. ठाकरे फॅमिलीने आरोप केला की त्या मोकळ्या जागेत याने घर बनवलेलं आहे, ह्यांचेच कागदपत्र सगळं शासनाकडे सादर करतोय. ह्या कागदपत्रांमध्ये त्याचं म्हणणं आहे की दोन हजारपासूनचे माझे पुरावे आहेत, दोन हजार द घर दोन हजार सोळाला घेतलं, दोन हजारपासून पुरावे कसे यांनी उपस्थित केले व शासनाकडे सादर केले, हा देखील महत्त्वाचा मुद्दा आहे. एकच कागदपत्र हा घरासाठी पण दाखवतो, एकच कागदपत्र दुकानासाठी देखील सादर करतोय आणि हा स्वतः राहतो रॉयल पाम्स येथील टोलेजंग इमारतीमध्ये आणि ह्या ठिकाणी हा रईस अन्सारी एम I am पक्षाचा पदाधिकारी हा आदिवासी जे आपले बांधव आहेत त्यांचे कागदपत्र देऊन त्यांच्या कवडीमोल भावात घर खरेदी कर कसे करू शकतो आणि आदिवासी परिवाराचे घर खरेदी कर करण्याच्या परवानगी आहे का? अशा प्रकारे आदिवासी कुटुंबाचे घर हे परप्रांतीय शंभर दोनशे रुपयाच्या स्टॅम्प पेपरवर त्यांच्या निरक्षरपणाचा फायदा घेऊन खरेदी करतात, हे नियमात बसते का? हा कुठेतरी रईस अन्सारी याच्याकडून लँड जिहाद जिहादचा प्रकार आहे. युनिट क्रमांक एकोणतीस ह्या ठिकाणी देखील याने शासनाच्या जागेवर ताबा मिळवला आहे आणि आता ह्या जे ह्याने जे पेपर सादर केले ते सगळे पेपर आम्ही माहिती अधिकारात मिळवलेले आहेत आणि त्या पेपर त्या पेपरच्या अनुषंगाने आपण लवकरच ते सर्व पेपर आपण माहिती अधिकारात मिळवले असून लवकरच येत्या भागामध्ये आपण त्या पेपरमध्ये देखील जे काय आहे ते गोष्टी, चुकीच्या गोष्टी आपण समोर आणण्याचा प्रयत्न करू. आणि हे सगळे पेपर आरे पोलिसांना एक दोन नव्हे कमीत कमी दहा ते पंधरा वेळा देण्यात आलेले आहेत. शैलेजा कदम मॅडम या पूर्ण प्रकरणाचा तपास करत होते, त्यांच्याकडे हे पेपर याने दिलेले आहेत आणि शैलेजा कदम यांनी यांचा पूर्ण ठाकरे परिवाराचे जे जेवढे सदस्य त्या सगळ्यांचा जबाब नोंद केलेला आहे, परंतु अद्याप कोणती कारवाई होत नाही आहे. सध्या शैलेजा कदम यांची बदली झालेली आहे, दुसरे अधिकारी तपास करत आहेत, ते ह्या फॅमिलीला वेळ देत नाही आहेत. सन्माननीय मुख्यमंत्री तथा गृहमंत्री देवेंद्रजी फडणवीस साहेबांना विनंती आहे की कुठेतरी आपण स्वतः या प्रकरणात लक्ष द्या. प्रत्येक वेळी बदलापूरसारख्या घटनांनंतर रेल रोको करावा लागून लागत असेल आणि मगच न्याय मिळत असेल तर हे अत्यंत महाराष्ट्रासाठी घातक आहे. पोलीस अधिकाऱ्यांच्या हलगर्जीपणामुळे आणि कुठेतरी आर्थिक व्यवहार करत असल्यामुळे हे सर्व प्रकार घडत असल्याचे एकंदरीत दिसून येत आहे. त्यामुळे याची कुठेतरी उच्चस्तरीय चौकशी झाली पाहिजे. क्राईम ब्रँचमार्फत, एस I टीमार्फत किंवा निवृत्त न्यायाधीशांमार्फत ह्या सर्व गोष्टींची आपण चौकशी करण्याची विनंती आम्ही करतो. ह्या असे हे एक प्रकार नाही आहेत, असे अनेक प्रकार आहेत आणि अशा त्या सगळ्यांची माहिती आमच्याकडे आहे. आणि कुठेतरी त्यामुळे गृह खात्याची, पोलीस खात्याची, शासनाची जनमानसात प्रतिमा मलिन होत आहे, शासनाची बदनामी होत आहे. त्यामुळे फडणवीस साहेब आपल्याला विनंती आहे की कुठेतरी आपण जातीने ह्या सर्व गोष्टीकडे गंभीरतेने लक्ष द्यावे आणि हे जे परप्रांतीय आहेत, हे आरेतील जे आपले भूमिपुत्र आहेत, जे आदिवासी बांधव आहेत, त्यांच्या ह्या झोपड्या घेऊन कुठेतरी लँड जिहाद करत आहेत, मतदानाचा हक्क त्यांना मिळत आहे आणि ह्या ह्या कागदपत्रांच्या आधारेच ह्या अन्सारीने आधार कार्ड आणि ड्रायव्हिंग लायसन्स बनवलेलं आहे. त्यामुळे हा व्यक्ती कुठे आहे, हा बांगलादेशी तर व्यक्ती नाही आहे का, याची देखील कुठेतरी चौकशी झाली पाहिजे. जर हे परप्रांतीय ह्या ठिकाणी येऊन दादागिरी करून शासकीय अधिकाऱ्यांना हाताशी धरून येथील पत्रकारांची, सामाजिक कार्यकर्त्यांची, येथील भूमिपुत्रांचा जर आवाज दाबण्याचा प्रयत्न करत असेल तर येणाऱ्या काळासाठी महाराष्ट्रासाठी ही धोक्याची घंटा आहे. फडणवीस साहेब तसेच मुंबई पोलीस आयुक्त जे आपले कडक शिस्तीचे आहेत त्यांनी लक्ष द्यावे. आता जे आरे पोलीस स्टेशनमध्ये जे नवनियुक्त वरिष्ठ पोलीस निरीक्षक आहेत रवींद्र पाटील साहेब यांच्याबाबत देखील फार चांगलं आम्ही ऐकलेलं आहे की ते देखील कडक शिस्तीचे आहेत, सर्वसामान्यांना त्यांच्याकडून न्याय मिळतो. तर त्यांनी देखील कुठेतरी ह्या सर्व गोष्टींबाबत लक्ष द्यावे आणि ठाकरे परिवाराला न्याय द्यावा.